नमस्कार, आज की तेज खबर चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. रेंदाळ येथे श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा म्हणजे दत्तगुरु जयंती उत्सव. आज दत्त जयंतीनिमित्त रेंदाळमध्ये जुने प्राचीन अशा दत्त मंदिरात श्री दत्त जयंती सोहळा पार पडला. सकाळी गुरुदत्तांच्या आरतीनंतर श्रीहरी भजनी मंडळ यांचा सुमधुर भजनी गीतांचा कार्यक्रम, याचसोबत सायंकाळी 5 वाजता दत्त जन्मकाळ फुले टाकून संपन्न झाला. रात्री 7 वाजता श्री दत्तपंथी भजनी मंडळ यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या संपूर्ण सोहळ्यासाठी गावातील भक्तजनांनी गर्दी केली होती. यामध्ये महिलांची उपस्थिती लाक्षणिक ठरली. संपूर्ण मंदिर परिसर दत्तमय झाला होता. जुन्या लहान मंदिराशेजारीच आता सुमारे 1.25 कोटी रुपयांचे नवीन दत्त मंदिर उभारण्यात आले आहे. त्याचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. उपस्थित गावकरी पुढील दत्तजयंती नवीन मंदिरामध्येच होणार या आनंदात होते. त्या मंदिरासाठी व्हिएतनाम धातूमध्ये श्री दत्तांची सुबक अशी मूर्ती बनवण्यात आली आहे. ती मूर्ती आणण्यासाठी रविवारी राजस्थान जयपूर येथे एक शिष्टमंडळ जात आहे. या सोहळ्यामध्ये भक्तजनांसोबतच गावच्या सरपंच सुप्रिया पाटील, उपसरपंच अभिषेक पाटील, अविनाश घोडेस्वार, रणजित खोत, माजी सरपंच रावसाहेब तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास खानविलकर, माजी तंटामुक्त अध्यक्ष अण्णा हरी कोळी, संतोष माळी, MB Mali, Kaustubh Kulkarni, Dhanaji Karwate, Ajit Potdar, माजी सरपंच विजय माळी, केदार माळी, राजकुमार नाईक, अच्युत कांदेकर, श्रीनिवास माजमोडे, प्रकाश माजमोडे, अशोक माजमोडे, प्राध्यापक रमेश चव्हाण, उपाध्यक्ष तानाजी पाटील, रघुनाथ पाटील, बाळू शिंदे, श्रीकांत रामगोंडे, राजेंद्र टोपे, लक्ष्मण गडकरी, उदय सुतार, तानाजी मोरे, गावचे पोलीस पाटील सचिन पुजारी, अरुण महाजन इत्यादी लोक उपस्थित होते. तेज खबरसाठी रेंदाळ वार्ताहर श्री संतोष शिंगे.